नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील गणेश कॉलनी या ठिकाणी आहोत. आणि विशेष मला एक सांगावंसं वाटतं की तळेगाव दाभाडे येथील महिलांमध्ये पायी नर्मदा परिक्रमा करणाऱ्या रानडे मॅडम आज आपल्यासोबत आहेत. नक्की ती परिक्रमा कशी होती, त्याच्यामध्ये काय अडचणी आल्या किंवा नक्की नर्मदा परिक्रमा म्हणजे काय आहे याची तर अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं लवकर जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
पायी नर्मदा परिक्रमा नक्की काय आहे, आपण आपल्या शब्दात काय सांगू शकता का?
पायी नर्मदा परिक्रमा म्हणजे नर्मदा मैयाला आपण पूर्ण परिक्रमा करायची.
बरं.
कारण नर्मदा मैया ही अशी एकच नदी आहे की आपण त्याला पूर्ण परिक्रमा म्हणजे पूर्ण प्रदक्षिणा घालू शकतो.
बरं.
बाकीच्या कुठल्याही नद्यांना आपण पूर्ण प्रदक्षिणा घालू शकत नाही. आणि हे पूर्व अगदी ऋषीमुनींपासून चालत आलेलं आहे.
बरं.
आणि आम्ही बसनं 2016 साली परिक्रमा केली होती. तर तेव्हा आम्हाला परिक्रमावासी खूप दिसायचे पायी चालत जाताना. तर मग तेव्हा आम्ही असं म्हणलं की आपल्याला काय म्हणजे आपण करू शकतो अशी परिक्रमा. तर तेव्हापासून आमच्या डोक्यात होतं की आपण परिक्रमा करूया. पण सगळा प्रपंच असल्यामुळं सगळ्या जबाबदाऱ्या पण होत्या. तर त्या सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण झाल्यानंतर आम्ही 2022ला विचार केला की आपण आत्ता यावर्षी जायला काही हरकत नाही आहे.
कोणत्या महिन्यात गेले होते तुम्ही?
7 नोव्हेंबरला आम्ही परिक्रमा उचलली.
बरं. आणि ही पूर्ण केव्हा झाली असं काय?
16 मार्चला.
मग साधारण हा 3-4 महिन्याचा कालावधी होता.
बरोबर 4 महिने 10 दिवस लागले, 130 दिवस लागले पूर्ण करायला.
बरं, तर ही सुरुवात कशी झाली तुमची, म्हणजे इथून सुरुवात कशी झाली, म्हणजे तिकीट बुकिंग करणे वगैरे त्याच्याबद्दल काय सांगाल?
आम्ही इथून पुणा स्टेशनला जाऊन एक्सप्रेस पकडली आणि खांडव्याला उतरून ओंकारेश्वरला गेलो.
बरं.
आणि ओंकारेश्वरला तिथं गेल्यानंतर तिथं सगळी आम्हाला माहिती घ्यायची होती. आणि तिथं गेल्यावरती आपल्याला परवानापत्र पण घ्यावं लागतं, परिक्रमावासी आपण आहोत त्याचं, कारण त्याचा फायदा आपल्याला पुढं प्रत्येक आश्रमात होतो.
बरं.
की कारण तिथल्या लोकांना आपण परिक्रमावासी कशावरून, तर ते आपण ओळखपत्र दाखवलं की आपल्याला तिथली सेवा मिळते.
बरं.
नाहीतर असे फसवे लोक पण येतात. त्यामुळे हे त्यांनी आता काढलेलं आहे की हे कार्ड घेऊन जायचं आपण त्याच्याबरोबर.
बरं. आता राज्य बदलल्यानंतर म्हणजे काय जाणवलं तुम्हाला महाराष्ट्र आणि त्याच्यामध्ये काय फरक आहे असं?
राज्य बदलल्यावर पहिली भाषा हिंदी.
बरं.
आणि हिंदी म्हणजे नुसती अशी हिंदी आपली प्युअर हिंदी नाही आहे, तिथं निमाडी भाषा जास्ती आहे. म्हणजे जे परिक्रमावासी आहेत ना त्याच्यामध्ये जवळजवळ 50 ते 60% निमाडी लोक आहेत.
बरं.
की त्यांची हिंदी भाषा थोडीशी वेगळी आहे. म्हणजे अशी आपल्या हिंदी भाषेसारखी नाही, प्युअर हिंदी नाही आहे.
बरं.
तर त्यांची भाषा आम्हाला जरासं अवघड जात होती कळायला, पण आपली वेळ मारून जात होती तेव्हा की आपली जे गरज आहे ती भाषा म्हणजे पूर्ण होत होती.
म्हणजे तुम्हाला तिथे गेल्यानंतर भाषेची अडचण आली नाही?
भाषेची काहीच अडचण आली नाही.
मग ह्याच्या मागं तुमचं आता समजा मी 2016ला गेले होते त्यावेळेस एक अनुभव तुमच्या पाठीशी होता किंवा कसं जायचं, परंतु त्यावेळेस तुम्ही बसने गेले होते आणि आता तुम्ही चालत गेले होते.
हो हो
मग चालत गेल्यानंतर सुरुवात कशी झाली तुमची, जेव्हा तुम्ही एका ठिकाणी मुक्कामी राहिले त्याच्यानंतर मग केव्हा निघाले आणि कसं झाला प्रवास?
हो हो. आम्ही चालत ओंकारेश्वरपासून चालू केलं.
तर पहिला टप्पा होता मोर टप्प्याचा.
बरं.
तर तो आम्हाला म्हणजे पहिलाच दिवस होता ना तो, त्यामुळं तो म्हणजे असं ओघाने कमीच आहे आणि तो 12 किलोमीटरचाच आहे तो. कारण पहिल्या दिवशी जास्ती असं चालायला पण यायचं नाही, कारण
म्हणजे टप्पे असे ठरलेले असतात की तुम्ही ह्या आता.
ठरलेले असे नाही, आपण आपल्या चालीवर आहे.
बरं.
कधी कधी आता आम्ही 12 किलोमीटर चाललो तर काही काही लोक 40 किलोमीटर पण चालतात.
बरं.
पण आम्ही तसं ठरवलं होतं की पहिल्यापासून, आणि जे काही जाऊन आलेत लोक परिक्रमा करून आले पूर्ण, तर त्यांना आम्ही विचारून आलो होतो की कसं कसं करायचं. तर त्या प्रत्येक लोकांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही चालू करताना कोणतीही घाई करू नका, म्हणजे यायचा दिवस ठरवू नका तुम्ही की अमुक एक दिवशीच यायचं असं म्हणजे या कालावधीत यायचं ठरवू नका.
बरं.
सावकाश जावा तुम्ही, सावकाश या, म्हणजे तुमची परिक्रमा नक्की पूर्ण होईल. म्हणजे पायाचा प्रॉब्लेम असा येणार नाही. फोड वगैरे येतात पण ते एक दोन म्हणजे असं एक दोन महिन्यात जातात ते फोड. त्याचं
पण आता तुमच्यासोबत आणखी तुमच्याबरोबर आणखी कोण होतं मग?
माझी धाकटी बहीण होती, जी मिरजेला असते ती बहीण माझी होती.
बरं. तिचं नाव वगैरे कळेल का आपल्याला?
तर तिने पण परिक्रमा, ती अपर्णा विनोद गोरे, मिरजेला असते ती धाकटी बहीण.
बरं. ती पण म्हणजे पहिल्यांदाच आली होती का असं काही?
पहिल्यांदाच आली. आम्ही दोघींनी पहिल्यांदा बसने परिक्रमा केली होती.
बरं.
तर तेव्हा दोघींच्याही मनात हाच विचार आला की आपण पायी परिक्रमा करू.
मग आता ही जी परिक्रमा केली त्याच्यामध्ये राहण्याची खाण्याची सोय म्हणजे ती कशी होती?
राहण्याचे खाण्याचे म्हणजे आश्रमच असायचे, म्हणजे अगदी कुठं वेताची असायची, म्हणजे घर म्हणजे असं झोपड्या हां अशा असायच्या की असं पक्कं बांधलेलं नसायचं.
बरं. पर्णकुटी वगैरे. बरं.
कधी कधी आम्ही पिंपळाच्या पारावर झोपलो आहे, कधी शाळेच्या पटांगणात झोपलो आहे.
बरं.
कसं आहे म्हणजे एकदा गाईच्या गोठ्यातसुद्धा आम्हाला झोपायला लागलेलं की तिथं आम्हाला जागा करून दिली, वैरण सगळे काढून बाजूला स्वच्छ करून आम्हाला तिथं झोपायला जागा दिली त्यांनी. कुठंही झोपलो आम्ही, अक्षरशः रस्त्यावरती देऊळ असं असायचं तर त्या ओसरीवरती, देवळाच्या ओसरीवरती पण असं झोपलेलं आहे. म्हणजे असं कुठलं ठरलेलं नसतं आश्रम. आश्रम आहेत पण प्रत्येकाचा टप्पा मी तुम्हाला विचारून गेले की आम्ही आता ह्याच्या पुढचं राहायला जाणार आश्रमात कुठलं जाऊ, तर ते आश्रम आम्हाला उपयोगी पडेल असं नाही, कारण आमचा चालायचा टप्पा वेगळा असायचा, त्यामुळं आश्रम वेगळे. आणि आश्रम असतात, खूप आश्रम आहेत आता.
ओके. ठीक. मॅडम मला आता हे सांगा की जो तुमचा साधारण 4 महिन्याचा जो टप्पा होता प्रवासाचा, त्याच्यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या प्रकारच्या अडचणी आल्या?
अडचणी म्हणल्या तर पहिल्यांदा राहायची ही होतीच अडचण. अडचण म्हणजे तशी आश्रम असायचे पण तिथं बाकीच्या सोयी अशा कमी असायच्या. तर त्याच्यावरती आम्ही अगदी हसत खेळत त्याचं आम्ही स्वागत करायचं की चालेल चला, असं करत ती अडचणी दूर करायचो.
बरं.
आणि नंतर मग आमचं सामान आम्ही जसं जसं चालू लागलो आम्ही, तर एक 3-4 दिवस झाले आणि इतकं आम्हाला ते जड व्हायला लागलं सामान.
जड वाटू लागलं. बरं.
घरातनं जाताना आम्ही 3-3 ड्रेस अगदी असं घेऊन, कोण कोण सांगायचं ना की एवढं घेऊन जावं तेवढं, पण आम्ही असं 3-4 दिवस गेले पुढं तर तेव्हा नंतर आम्हाला असं वाटलं की अरे हे आपल्याला जड होते, तर आपण हे आता कमी करूया.
बरं. बरं.
तर म्हणून आम्ही एक कटोरा म्हणून एक गाव होतं, तर त्या तिथं गेल्यानंतर आम्हाला समजलं की पुण्याचे लोक आले. त्या कटोरा गावामध्ये सेवाला लोक येतात असे, तर त्या सेवेसाठी पुण्यातले लोक आले होते. तर आम्हाला वाटलं की आता आपण हे घर म्हणजे आपला सामान घरपोच जाईल. तर मग आम्ही तिथलं बरंचसं सामान म्हणजे औषधं पण एक मी एक्स्ट्रा घेऊन गेलो होतो. म्हणजे मी 8 महिन्याची औषधं घेऊन, मी 8 महिने धरून गेले तर 8 महिन्याची औषधं घेऊन गेले ते.
बरं.
शुगरचा त्रास आहे मला, तर शुगरमुळं मी घेऊन गेले ते.
बरं.
तर बाकी मी तेवढ्या ह्याच्यात अंदाज घेतला की आपण आता कसं चालू, म्हणजे असा अंदाज आला की 4 दिवसात, म्हणून मी 2 महिन्याची औषधं कमी करून टाकली, ती पाठवली. एक एक आम्ही ड्रेस 3 नेले होते, त्यातला 2च जवळ ठेवले, 2 टॉवेल नेले होते.
मग जेवढं होता येईल तेवढं तुम्ही बॅगेतलं वजन आपलं कमी केलं.
हां, मी जवळजवळ बरंच सामान आम्ही ते कमी केलं.
पिण्याचं पाणी किंवा तुमची राहण्याची सोय म्हणजे कशी झाली तिथं?
पिण्याचं पाणी म्हणजे तिथं जेवण म्हणजे तिथं काही काही आश्रम आहेत ना, म्हणजे पुढं पहिल्यांदा दक्षिण तटावरती एवढं सदावर्ताचं हे नव्हतं, पण दक्षिण तट जसं आम्ही ओलांडून उत्तर तटावर गेलो आणि गुजरात जवळजवळ आम्ही सोडलं, तर तेव्हा आम्हाला जरा सदावर्त म्हणजे ते म्हणायला लागले की तुम्हाला आम्ही शिधा देतो, तुम्ही करा, चूल वगैरे ते देतात.
जेवण वगैरे कसं?
सगळं शिधा दिल्यानंतर आम्ही आमच्या पोळ्या बिळ्या सगळं आमचं आम्हीच करायचो. जवळजवळ 100-100 पोळ्या लाटायला लागायच्या.
मग तुमच्यासोबत फक्त तुम्ही दोन महिलाच होत्या, पण बाकी आणखी कोणी चालता तुम्हाला कोणी सहकार्य भेटले का नाही?
हां. हो, हो, मिळाले ते आम्हाला. म्हणजे आमच्या नशिबाने आम्हाला 3 फॅमिली इतक्या चांगल्या मिळाल्या होत्या की आम्हाला दोघींना बहिणींना असं वाटलं नाही की आम्ही दोघी जातोय.
अगदी बरोबर.
त्यांना असं वाटलं होतं की तुम्ही दोघीच कशा काय निघालात, की कारण ती जोडी होती, म्हणजे मध्य प्रदेशात ज्या येतात ना त्या जोड्या येतात, शक्यतो 90% जोड्या येतात त्या.
बरं. बरं.
तर त्यांना असं आमचं कौतुक पण वाटायचं आणि म्हणायचं की तुम्ही कसं काय एकटे आलात. म्हणलं घरात मिस्टरांचा असा असा गुडघ्याचा त्रास आहे, त्यामुळं ते म्हणाले मी नाही येत, तू जा. तर माझ्या मेहुण्यांचं पण तेच तसंच होतं, म्हणून म्हणल्यावरती मग आम्ही दोघीच आम्ही निघालो असं. तर त्यांना ते कौतुक वाटायचं आम्हाला दोघे म्हणून इतकं, म्हणजे त्यांनी डोक्यावर घेतल्यासारखं, म्हणजे खूप आमचं कौतुक झालं तिथं.
आणखी काय अडचण आल्या तुम्हाला पुढं?
अडचणी म्हणजे मंडला जिल्हा एक तिथं, तर त्या मंडला जिल्ह्यामध्ये खाण्याची फार वानवा आहे तिथं आणि आश्रमं पण खूप कमी आहेत, म्हणजे जवळजवळ 30-30 किलोमीटरवरती आश्रम आहे तिथं. तर त्या ह्याच्यामध्ये त्या 75 किलोमीटरमध्ये एक नीरज कुमार म्हणून एक आहेत, तर ते जवळजवळ 75 किलोमीटरमध्ये त्यांच्याजवळ 10-12 गाड्या फोर व्हीलर फिरत असतात आणि त्या फोर व्हीलरमध्ये त्यांचे टिफिन असतात पूर्ण, जसं हॉटेलमध्ये आपण पार्सल आणतो ना तसं ते सगळ्या परिक्रमावासींना पुरवतात.
बरं.
आणि पेट्रोल पंप किंवा कुठला दवाखाना असेल, काही कार्यालय असेल, त्या मोफत, म्हणजे त्या कार्यालयात तुम्ही जावा, तिथं लिहिलेलं असायचं की परिक्रमावासियांना इथं जेवण मिळेल म्हणून, मग आम्ही तिथं जायचो.
मोफत देतात.
तर एकदा आम्ही असंच एका आश्रमात म्हणजे मला व्हर्टिगोचा त्रास सुरू झाला.
मग का पुढं चालवेना मला तेव्हा. तर चालवेना म्हणून म्हणलं आता मला काय चालायला येत नाही, आता काय करूया. मग तिथे एका घरात आम्ही गेलो. तर त्या घरात गेल्यानंतर ते म्हणाले की राहायची सोय होईल पण खायची काय सोय होणार नाही तुमची. तर म्हणाले आम्हाला, आम्ही म्हणलं राहायची तरी आम्हाला सोय द्या, आम्ही पुढचं पुढं बघू आम्ही. तिथंच एक दुकान होतं, मग आम्ही चिरमुरे वगैरे घेतलं. तर खायला बसणार तेवढ्यात आमचा प्रश्न मैयाने सोडवला की लगेच मागनं गाडी आली आणि आम्हाला 8 लोकांना पार्सल दिलं जेवण त्यांनी.
बरं.
म्हणजे
त्या त्या काळामध्ये असं कधी वाटलं की बाबा वातावरणात काय बदल, जसं पाऊस आला किंवा वादळ वारं आलं, असं काही अडचण जाणवलं का?
नशिबाने आमच्या ह्याच्यात काहीही झालं नाही, वादळ वगैरे काहीही झालं नाही. फक्त मागच्या वर्षी जो पाऊस होता तेव्हा मैयाच्या किनारी इतकी दलदल होती, खूप दलदल होती आणि
मग ज्या ठिकाणी तुम्हाला परिक्रमा करायची त्याच ठिकाणी दलदल होती.
हां, दलदल होती. मग तिथं लिहिलं, तिथले शेतकरी लोक म्हणायचे की तुम्ही इथून जाऊ नका, फार पुढं दलदल आहे आणि आम्ही पूल बांधलेत पण ते टेम्पररी होते आणि ते पडलेले आहेत ते परत, म्हणजे ते किती आम्ही उभे केले तरी ते परत पडतायत.
सुरुवात जी तुमची झाली म्हणजे ज्या जोशाने आणि जिथं शेवट झाला तो तेवढंच तुमच्यात एनर्जी होती का की बाबा?
हं, हं, हं. उलट जास्ती होती. म्हणजे जो पहिल्यांदा जी आमची एनर्जी होती ना त्याच्यापेक्षा आमचा म्हणजे उत्साह असा वाढत गेला की आम्हाला पुढं जाऊन अजून काय, उद्याला आता काय मिळणार, उद्याला तिथली आता माणसं कशी असतील, तिथली आम्हाला वागणूक कशी मिळेल.
बरं बरं हां, म्हणजे नवीन नवीन तुम्हाला अनुभव भेटत गेले.
खूप खूप माणुसकी म्हणजे मध्य प्रदेशात इतकी माणुसकी आपल्या महाराष्ट्रात मध्ये आपल्याला महाराष्ट्र लागतो म्हणजे परिक्रमा करताना. तर ते महाराष्ट्र जेव्हा आलं म्हणजे प्रकाश म्हणून एक महाराष्ट्रातलं गाव आहे प्रसिद्ध, म्हणजे काशी म्हणतात त्याला तिथं. तर तो जो भाग आहे तिथं जर जायला रस्ता आहे महाराष्ट्रातला, तर त्या आम्ही परिसरातनं जाताना अजिबात त्या आपल्या महाराष्ट्रातले माणसं बाहेर येऊन विचारायचे नाहीत की कसं काय तुम्ही म्हणजे पाणी तरी घ्या असं विचारायचं नाहीत.
बरं बरं, कुठून आला काय, हां बरं बरं
पण तेच उलट रूप मध्य प्रदेशात होतं, गुजरातमध्ये होतं. तर गुजरातमध्ये सुद्धा इतकी लोकं म्हणजे श्रद्धाळू आहेत, ते पण असं म्हणजे त्यांची मोठी मोठी घरं, पण त्यांच्यातल्या काही बायका अशा खाली उतरून येऊ शकत नाही, तर वरती बसायच्या त्या आणि सगळं पॅकेट्स तयार करून ठेवायच्या की परिक्रमावासी आले की त्यांच्यातलं कोणतं सांगायचं मैयाचे परिक्रमावासी आले, तर त्या वरनं पार्सल पाठवायचे आम्हाला की थांबवलं.
बरं. सुरुवात जी झाली तुमची समजा किती नोव्हेंबरला झाली ती?
7 नोव्हेंबरला,
7 नोव्हेंबर. आणि तुमची परिक्रमा संपली तिथं 16 मार्चला, मग तिथं तुम्ही पोचले.
16 मार्चला. हं.
त्यानंतर तुम्हाला येताना कसं त्याच रोडने आले का, म्हणजे कसं काय परिक्रमा जी गोल पूर्ण जिथून सुरुवात केली त्याच ठिकाणी पुन्हा आले तुम्ही.
येताना मग हो झाले, हो हां तिथं झाले. हं.
ती तारीख कोणती होती?
येत 16 मार्चला.
म्हणजे 9 नोव्हेंबर, 7 नोव्हेंबर ते 16 मार्चपर्यंत आपला प्रवास हा पूर्ण झाला.
हां ते हो हो चालेल. हं.
मॅडम, आत्ता मला हे सांगा की जी आपण पायी नर्मदा परिक्रमा केली त्या नर्मदा मातेबद्दल आपण काय सांगू शकाल?
हं.
नर्मदा मैया ही पहिली मूळ म्हणजे कुमारिका आहे ती मैया, त्यामुळं तिथं आपल्या कन्यांना फार महत्त्व आहे.
बरं. बरं.
म्हणजे मग कन्या तिथं कन्यापूजन तिथं केलं जातं ठिकठिकाणी. म्हणजे आपण सुद्धा परिक्रमा करताना मध्येच कुठलं तरी एक गाव आलं की तिथं कन्या समजा मिळाल्या, आपल्याला दिसल्या कन्या, तर त्यांची आपल्याला त्यांना पूजा पाय धुवून त्यांना कुंकू लावून पूजा करायची, असं मग तिला महत्त्व आहे तिथं कन्यांना.
बरं. बरं. हां.
तर ही कुमारी कन्या, तर तिचं महत्त्व म्हणजे नर्मदा मैया इतकी थोर आहे की तिचं आपल्याला नुसतं दर्शन झालं तरी आपल्याला तिचं पुण्य मिळतं.
जसं आपण म्हणतो गंगेमध्ये आपण स्नान केलं का आपली पापं धुतली जातात किंवा पुण्य मिळतं, तसं नर्मदा मातेचं.
बाकीच्या नदी हां तसं नुसतं दर्शनाने आपल्याला पुण्य मिळतं त्याचं, नर्मदा मैयाचं पुण्य म्हणजे दर्शनानं.
बरं. बरं.
आणि ही मैया जी आहे तर ती साधारण 1310 किलोमीटर तिची लांबी आहे नर्मदा मैयाची.
बरं. बरं.
आणि ती पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते आणि बाकीच्या नद्या आहेत त्या पश्चिमेकडनं पूर्वेकडे वाहतात. ह्याचं महत्त्व.
ह्या नदीचा उगम कुठे झालेला आहे?
तर या नदीचा उगम झाला आहे अमरकंटकला, अगदी सूक्ष्म स्वरूपात आहे तिथं वरती, ती पर्वतावरून खाली आली ती.
बरं.
आणि म्हणजे ती ओलांडू नये म्हणून मग तिथं आपल्याला सगळे सांगतात की म्हणजे तिथं मार्ग लिहिलेला आहे, तर तिला आपण बाजूला जाऊन मग खाली यायचं, इकडं उत्तरेकडे यायचं आणि मग उत्तर तटावरनं परत मग दक्षिण तटावर, असं आहे. म्हणजे त्याची परिक्रमा तशी पूर्ण झाली. ओंकारेश्वर ते ओंकारेश्वर सागरमधनं जायचं, म्हणजे ते मग समुद्रातनं, कारण आपल्याला मैया ओलांडायची नसते म्हणून लांबनं आपल्याला ते पडतं. म्हणजे मग समुद्रातनं येऊन आल्यानंतर आपण उत्तर तटावरती येतो आणि उत्तर तट पूर्ण करतो, अमरकंटकला येतो, अमरकंटकवरनं परत मग ओंकारेश्वरला येतो. ही अशी पूर्ण परिक्रमा पूर्ण होते.
याच्या मागचा पुरातन इतिहास काय आहे का बाबा? नर्मदा माता म्हणजे नक्की कसा उगम झाला त्याच्याबद्दल काय सांगाल का आपण?
नर्मदा मैयाचं म्हणजे महत्त्व म्हणजे हेच ऋषीमुनींनी आपल्या तिथं हे केलेलं आहे. तर मार्कंडेय ऋषी जे होते तर त्यांनी ही परिक्रमा पहिली पूर्ण केलेली आहे. तर त्या म्हणजे 27 वर्ष त्यांनी ती जवळजवळ परिक्रमा करत होते ते.
बरं.
आणि नंतर मग जे काही आत्ता परिक्रमा करतात तर ते आता 3 वर्ष 3 महिने 13 दिवस असं काही काही लोक करतात आत्ता जे जे करतात ते. आणि म्हणजे आता चातुर्मासात ती परिक्रमा करायची नाही, मग जिथं आपण असू तिथंच थांबायचं, त्याच आश्रमात थांबायचं, 4 महिने त्याच आश्रमात थांबायचं.
मग 3 वर्ष त्याच भागात तिथं राहायचं असं काय? ओके. बरं.
मग हे संपलं सगळं चातुर्मास संपला की मग पुढं निघायचं, असं त्या याचं परिक्रमेचं आहे. तर म्हणजे ह्या परिक्रमा म्हणजे ह्या चितळे मॅडम वगैरे त्यांनी ह्या 1 वर्षाची अशीच केलेली आहे त्यांनी, पण चातुर्मासात वगैरे ते थांबून आणि त्यांनी असं हे धरलेलं नव्हतं की आपण अमुक एक वेळात यायचं, त्यामुळे ते सावकाश करत होते, कुठेही थांबून वगैरे, कुठं भागवत चाललं आहे तर सगळे तिथं थांबून यायचं.
बरं. तिथं जे तुम्हाला लोकं मिळाले ते म्हणजे असेच तुमच्यासारखे जसे आपल्या म्हणजे महाराष्ट्रातली होती का आणखी इतर ठिकाणची होती असं काय?
अजून बरेच ठिकाणी बंगालमधनं आले होते, पुन्हा कर्नाटकातनं आले होते. आपले महाराष्ट्रातनं तर होतेच, पण मध्य प्रदेशातमधून होते, गुजरातमधून होते, बरेच राज्यातनं होते ते.
आता ही जी परिक्रमा चालू होती याच्यामध्ये तुम्हाला कधी चांगले, कधी वाईट किंवा काही मजेशीर असे काही अनुभव आले असतील, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
हो. आम्ही जेव्हा म्हणजे असं मैयानी मला असं वाटलं की मैयानीच ते रूप दिलं, मला दर्शन दिलं. तर एका आश्रमात आम्ही गेलो, तर तिथं आम्ही गेल्यानंतर एक छोटी मुलगी होती, एक 8 एक वर्षाची मुलगी असेल. तर ती मला म्हणाली, "मैयाजी आपका बाल बनाऊ क्या?" असं म्हणाली ती.
अरे वा.
तर कारण ते बालरूपच असतं ना मैयाचं. तर ते तिने विचारल्यावरती मला इतकं बरं वाटलं की आपल्याला खरंच मैयानी आज म्हणजे दर्शन दिलं असं.
दर्शन दिलं असं वाटलं.
तर ती मग माझी वेणी घातली तिने, म्हणजे मग तुम्ही कुठं बसणार वगैरे विचारलं. म्हटलं मला खालती बसता येत नाही तर मी वरती बसते. तर तू घालू शकशील का म्हणलं, तर ती म्हणाली हो. तर मग खुर्चीवर बसले, तिने माझी इतकी छान वेणी घातली आणि मग नंतर म्हणाली, मैया जी आपके बाल कितने मऊ मुलायम है, बिलकुल अगदी फिल्म की हिरोईन जैसे है, मऊ मुलायम है, असं ती म्हणाली.
वा, हां.
अच्छे है बाल, मजा आ रहा है, असं म्हणाली ती. मग तिने वेणी वगैरे घातली. मग मी तिला म्हणजे मैया समजूनच तिची पूजा केली, ती दक्षिणा दिली, तिला नमस्कार केला. म्हणजे मला असं वाटलं की मला मैया जवळ आली मला असं.
जवळ भेटले, बरं.
आणि एके ठिकाणी आम्ही रात्री एक पठाळ काय एक गाव होतं, तर त्या गावामध्ये आम्ही गेलो. तर त्या संध्याकाळची वेळ होती, तर आश्रम इतकं म्हणजे असं पडलेलं असं होतं आश्रम. तर तरीसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये नंदनवन करून राहायचो, म्हणजे असं झाडून स्वच्छ करून वगैरे असं.
म्हणजे असा विचार केला नाही की बाबा चांगलंच पाहिजे, जे भेटेल तसं तुम्ही ते.
हां, नाही नाही, असं काही नाही, कसंही कशातही राहिलो आम्ही. तर तसं आम्ही सगळं स्वच्छ करून राहिलो. तर एक माणूस आला आणि म्हणाला की मैयाजी इधर आओ. तर म्हणलं काय झालं रे? तर तो म्हणाले की हा हमारे घर में आओ तुम. तर आम्ही आमचा 8 जणांचा ग्रुप होता ना, आम्हाला 8 जणांना तो घरी घेऊन गेला. फक्त तुम्हाला म्हणजे वॉशरूम वगैरे ते मिळणार नाही, तुम्हाला राहायची आणि जेवायची सोय मिळेल. म्हणलं हे मिळालं तरी खूप आहे म्हणलं आम्हाला. तर मग आम्ही त्यांच्याकडं गेलो आणि ते म्हणाले की तुम्हाला सकाळी सकाळच्या विधीला सगळ्यांना बाहेर जायला लागेल आंघोळीला वगैरे. तर आंघोळीला आम्ही 1 किलोमीटर लांब गेलो चालत, कारण आधीमध्ये काही सोय नव्हती चालाय म्हणजे आंघोळीची. तिथे एक हापसा होता, तर त्या हापस्यावरती आम्ही आंघोळी केल्या 1 किलोमीटर लांब, आणि 4ची गोष्ट, पहाटे 4ला. तर त्या मग आंघोळ करून आम्ही आलो आणि जाताना बरोबर गेलो आणि येताना आम्ही रस्ता चुकलो. तो पूर्ण अंधार रस्त्यावरती, काही नाही, बॅटरीमध्ये आमच्या मोबाईलमध्ये जेवढं दिसेल तेवढंच.
मग आम्ही रस्ता चुकलेला आम्हाला कळलं, कारण चालतोय चालतो आम्हाला रस्ताच दिसेना पुढं. मग शेवटी आम्ही एक छोटासा असा मिणमिणता दिवा दिसला एका घरात. तर मग आम्ही हाक मारली मैयाजी मैयाजी करून. तर ती बाई बाहेर आली. क्या है मैयाजी असं म्हणाले ते, हम रस्ता भूल गए, हमें जरा मार्ग दिखाओ असं म्हणलं मी त्यांना. तर कुठून आलायत, कुणाच्यात आलाय तुम्ही? तर नेमकं आम्ही कुणाच्यात गेलो तेच नाव विचारायचं विसरलो. तर आता ह्यांना सांगायचं काय आपण?
बरं.
तर मग त्यांनी सांगितलेलं एक लक्षात होतं की आमच्या घरासमोर विहीर आहे ना, त्या विहिरीवर जावा आंघोळीला, असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. पण आम्हाला दोघींनाही विहिरीचं पाणी काढायला यायचं नाही. तर मग आपण काय करायचं म्हणलं, जाऊ दे आता 1 किलोमीटर पडलं तरी चालेल, पण आंघोळीला तिकडंच जाऊया असं म्हणून आम्ही इकडं आलो म्हणलं. तर फक्त आम्हाला विहीर कुठे सांगा मला. मग त्यांनी विहीर दाखवली, मग विहिरीसमोर आम्हाला घर सापडलं. तर तेव्हा आम्ही चुकता चुकता, हो, हां, एक, हो, हो, हो.
मग थोडक्यात असे बरे वाईट सुद्धा म्हणजे अनुभव आले असं की थोडंसं, परंतु एक मैयाने तुम्हाला एक चांगला मार्ग दाखवला असं थोडक्यात सांगणे.
परत एक आश्रमात आलो होतो, तर आपला मुख्यमंत्री आहेत MPचे, तर त्यांचंच ते आश्रम होतं. तर त्या आश्रमातून आम्ही गेलो, तर तिथे एक तो जो आश्रम चालवत होता, तर तो माणूस जो होता राजन म्हणून नावाचा होता. तर मी खालती बसले, एक म्हणजे खालती बसायला येत नसल्यामुळे मी खुर्चीवर बसलेले. तर तो आला आणि तो म्हणाले की आपकी रूप में मैं मैया दिखता हूँ असं म्हणाला तो. तर मैं आपकी पूरी सेवा करूँगा असं. तर सबको मैं देऊ पाणी नहीं दूंगा लेकिन आपको दूंगा गरम पाणी असं म्हणाला.
अरे वा, बरं बरं.
मग सगळे म्हणाले आम्ही काय केले म्हणे. तर नाही नाही ऐसे ही बोले असं, हां असं.
म्हणजे अशा गमती जमती सुद्धा घडलेल्या आहेत.
तर एका आश्रमात आम्ही गेलो, तर सदावर्त होतं तिथं. तर आम्ही कढी भात केलेला. तर महाराष्ट्रातले लोक हे त्यांना माहिती होतं, साधूंना त्या. तर त्या साधूंनी मला सांगितलं की कढी बनाते हो? हां म्हणलं बनवणार आहे. तर ते म्हणाले जल्दी जल्दी बनाओ, महाराष्ट्र कढी हमें पसंद आहे असं. तर त्यांनी आम्ही म्हणजे केली, ते जेवायला बसलो, जेवण झालं. तर ते म्हणाले उठो आप असं म्हणाले. म्हणलं हां उठती हो. मग तर नंतर मग त्यांनी सांगितलं की तुम्ही उठल्याशिवाय आम्ही उठू शकत नव्हतो, कारण आम्हाला कढी प्यायची अजून. आणि कढी जर पिली असते, प्यायलो असतो आम्ही, तर तुम्हाला आमचं चित्र बघवलं नसतं म्हणे, मिशा आणि दाढी सगळं आमचं पिवळं झालं असतं.
ओके ओके ओके, बरं बरं, हां.
<laughs> तर ते असं एक त्यांनी सांगितलं तिथं. म्हणजे असे बरेच प्रसंग आम्हाला तिथं अनुभवायला मिळाले होते. आणि एक तर रस्ता असा होता की डोंगरातनं पोखरून काढला होता त्यांनी, की आम्हाला शॉर्टकट पडावा म्हणून. पण तो शॉर्टकट इतका जीवघेणा होता की अक्षरशः म्हणजे एक बाबाजी होते मला भेटलेले नाशिकचे, तर त्यांच्या खांद्यावरती हात ठेवून ते जिथला पाय काढतील त्या पायावर मी पाऊल ठेवून असं जवळजवळ 50-60 फूट खाली आम्ही आलो त्या पायरीवरनं.
बापरे.
म्हणजे ती पायरी दिसत पण नव्हती आणि कडेला डोंगराला हात लावला तर खाली घसरून यायचा हात, एवढं ठिसूळ डोंगर होता तो.
पण त्याच्यावरनं जायचं म्हणजे फार मुश्किल होतं. किंवा नद्यांवरनं असे पूल असायचे, उपनद्या, तर त्या उपनद्यांवरनं पूल होते ना, तर ते सुद्धा जवळजवळ 30-40 फूट खाली मैया आणि वरती लाकडी साकव नुसता टेम्पररी, आणि खाली कडेला धरायला काही नाही. तर त्याच्यातनं हळूहळू पाऊल टाकत टाकत असे पण आम्ही साकव
मग थोडक्यात चांगला मार्गसुद्धा आहे आणि खडतर मार्गसुद्धा आहे. हे दोन्ही मार्ग तुम्ही आपण पूर्ण करून आलात.
दोन्ही आहेत, दोन्ही आहेत. हो, दोन्ही आहेत. पण ते मैयामुळं सगळं सहज साध्य झालं. मला याचा व्हर्टिगोचा त्रास होता, खूप त्रास झाला तिकडं. पण एक मुलगा आला होता, म्हणजे मला जेव्हा त्रास सुरू झाला तर तेव्हा एक झोपडी दिसली मला, तर तिथं त्या झोपडीत बसली. तर मला त्रास होते म्हणून एक मुलगा आला, तर त्याने एक ग्लास भरून दूध आणलं भरपूर असं भरून. तर मला असं वाटलं की ह्या मुलाला तरी दूध प्यायला मिळत असेल की नाही, मला एवढं आणलं आहे. तर म्हणलं मला एवढं नको दूध, मी थोडं पिते, तू थोडं घेऊन जा म्हणलं. तर नाही नाही, ये आपके लिए असं म्हणून त्यांनी मला पूर्ण कंपल्सरी प्यायला लावलं. म्हणजे एवढं गरीब असून सुद्धा खूप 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 काही असेल ते देतात ते लोक तिथले.
मग तिथले लोकांचे पण एक चांगलंपणा आहे थोडक्यात तुम्हाला दिसलं आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे लहान मुलंसुद्धा, लहान मुलं जी असतात कडेवर बसलेली एक 1.5-2 वर्षाची अशी, तर ती मुलंसुद्धा नर्मदे हर असं म्हणल्याशिवाय जायचं नाहीत ते मुलं. किंवा एखादं म्हणजे बुजुर्ग लोक असायचे, ते सुद्धा आपल्या पाया म्हणजे नमस्कार करायला यायचे. किंवा गाडी चालवणारी माणसं.
जसं आपले तर रामराम म्हणतात, नमस्कार, तसं तिकडं काय म्हणतात?
हां, तसं नर्मदे हर, नर्मदे हर.
म्हणजे त्या ठिकाणी नर्मदे हर असं संबोधलं जातं सगळ्यांना.
हां, हां, नर्मदे हर. तर तिथलं टोनिंग पण वेगळं असं म्हणजे असतं. आपलं कसं, आपण कसं म्हणतो इथले प्युअर आपलं नर्मदे हर, नरबदे हर मैया.
अच्छा मॅडम, आता एक अंतिम प्रश्न आपल्याला विचारतो की ही जी परिक्रमा पूर्ण करताना विशेष अनुभव आपल्याला काय भेटला तिथं?
हं. विशेष अनुभव म्हणजे एक आमच्याबरोबर आजी होत्या, 75 वर्षाच्या आजी होत्या त्या. तर त्या आजी चालताना व्यवस्थित चालत होत्या, पण त्यांची चप्पल मध्येच तुटली. तर चप्पल तुटल्यावरती त्या अनवाणी चालायला लागल्या, तर त्यांना तो पण त्रास व्हायला लागला चालायचा. तर पुढं गेल्यानंतर जसं काही त्या आजींना कुणीतरी म्हणजे त्यांच्यासाठीच आणून ठेवल्या आहेत, तर तशाबरोबर त्यांना त्या फ्लोटर्स कुणीतरी नवीन नवीन कोऱ्या अशा ठेवलेल्या होत्या, तर त्या फ्लोटर्स त्या घालून त्यांनी पूर्ण परिक्रमा केली. म्हणजे तो एक अनुभव म्हणजे आम्हाला बघायला मिळाला प्रत्यक्षात.
बरं.
आणि सेवाभाव तिथला कसा असतो, तर एक लखलकोटचं जंगल आहे तिथं, भरपूर मोठं म्हणजे जंगल आहे ते. तर म्हणजे जायला साधारण आपल्याला 4-5 तास तरी लागतात ते जंगल पार करायला. तर आम्ही जयंती माता मंदिर म्हणून एक अलीकडं आहे, त्या लखलकोटचं जंगल सुरू करायच्या आधी. तर तिथं आपल्याला लोक सांगायला येतात की तुम्ही कसं जावा, काय जावा. तर आम्हाला दोन प्रकारची माणसं आली सांगायला, की एक वेगळा मार्ग सांगितला एकाने, एकाने शॉर्टकट सांगितला. तर आम्ही म्हणलं की 12 किलोमीटर जर वाचते शॉर्टकटने तर आपण 12 किलोमीटर वाचून जाऊया पुढं. तर असं ठरवून गेलो आम्ही. तर पुढं म्हणजे लखलकोट चालायला लागलो जंगल आम्ही. तर चालताना एका जो लॉंगकट जो आश्रम आहे तर त्या आश्रमातली माणसं तिथं सेवा करायला आले होते. तर कॉफी किंवा बालभोग, तिथं जो आपला नाश्ता आपण करतो तर त्याला बालभोग म्हणतात आणि जेवण जे असतं त्याला प्रसादी म्हणतात. तर तो बालभोग होता, तर ते द्यायला थांबले होते. तर ते म्हणाले की तुम्ही इथून असा असा रस्ता आहे तर त्या आश्रमात जावा. पण आम्हाला त्या आश्रमात जायचं नव्हतं, आम्हाला शॉर्टकटने जायचं होतं. ठीक आहे म्हणाले, आम्ही तिथनंच जातो म्हणून असं त्यांना सांगून गेलो आम्ही. तर आम्ही पुढं गेलो, तर पुढं गेल्यानंतर त्या आम्हाला सांगितलं पहिलाच टर्न लागेल तिथनं वळायचं असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं शॉर्टकटला. तिथं आम्ही आत वळलो. तर आत वळल्यानंतर एक थोडंसं पुढं गेलो आम्ही, की ते एक 25-30 फूट पुढं गेलो आणि तिथं परत आम्हाला दोन रस्ते दिसले. म्हणलं असं आता काय करायचं की समजा भरकटलो तर तिथं आपल्याला मदत करायला कोणी नाही.
कोणीच नाही. बरं.
मग आम्ही विचार केला की आता लाँग कट पडला तरी चालेल आपल्याला, तर आपण लाँग कटने जाऊया. तर मग आम्ही लाँग कटने त्या आश्रमात गेलो. किती साधारण 2ला वगैरे पोचलो असू त्या आश्रमात आम्ही. तर तिथं जेवायला म्हणजे त्यांनी सगळं आम्हाला प्रसादी वगैरे दिली, जेवलो आम्ही. आणि नंतर मग आम्ही पुढच्या चालायला सुरुवात केलो आम्ही. म्हणजे धर्मेश्वर म्हणून एक होतं पुढचं ठिकाण, तर तिथं गेलो. तर त्या धर्मेश्वर यायच्या वेळेलाच तो जो शॉर्टकट होता तर तिथं तो शॉर्टकट आला आम्हाला, म्हणजे तिथून आम्हाला लागला तो, दिसला रस्ता तो, की इथून आपण आलो असतो, शॉर्टकटने आलो असतो तर, आणि एवढं वाचलं असतं. तर तिथं नंतर आम्हाला कळलं की ह्या लोकांचा इतका सेवाभाव असतो की आपल्याकडंच सगळे येऊ देत, त्यांच्याकडे येऊ दे नकोत. म्हणून हे लोक रोज रात्री त्यांचे बोर्ड लावायचे की आमचा शॉर्टकट हा आहे, हा असा असा आमचं गाव इकडे आहे. तर हे लॉंगकटचे लोक सगळे ते बोर्ड त्यांचे काढून टाकायचे, ते लावून गेले की हे काढायचे, असाच त्यांचा उद्योग.
म्हणजे असा वेगळा पण अनुभव भेटलाय,
हां, ते लावून गेले की हे काढायचे. हा उद्योग म्हणजे की का तर त्यांचा चांगला असायचा भाव की आपल्याकडं सगळे येऊ देत, आपल्याकडे उलट ते असं म्हणायचं की आपल्याकडं आले ना की ते एकमेकांना सांगायचं, ए लॉटरी लग गई आपकी, की हमारे यहाँ बहुत आहे.
माझ्याकडे यावे म्हणून ते. म्हणजे यात स्वार्थीपणा कुठेच नाही, परंतु कुठेतरी सेवा आपल्याला घडावी हा त्यांचा उद्देश होता.
कुठेही नाही. हां, सेवा, हां हां, असं.
बरं, ज्यावेळेस तुम्ही परिक्रमा पूर्ण करून तळेगावात पुन्हा आले साधारण 4 महिन्याच्या, मग त्यावेळेस त्या आपल्या घरी काय म्हणजे काही कार्यक्रम केला का?
आम्ही नंतर असं असतं की आपण नर्मदा मैया करून परिक्रमा पूर्ण करून आलो तर त्याची कुठंतरी उत्तराई व्हावी करायची. तर मग आम्ही तळेगावात आल्यानंतर नर्मदा पूजन मोठ्या प्रमाणात केलं. सगळं जवळ म्हणजे कन्यापूजन केलं. मुख्य म्हणजे त्याला सगळ्यात महत्त्व म्हणजे कन्यापूजनाला महत्त्व येतं. कन्यांना बोलवलं आम्ही, एक 10-12 कन्यांना बोलवलं, त्यांचं पूजन केलं, त्यांना सगळं म्हणजे वस्त्र वगैरे दिलं. आणि बाकीच्या सगळ्यांना जवळजवळ एक 125 ते 150 लोकांना आम्ही इथं जेवायला म्हणजे प्रसाद घ्यायला बोलवलं होतं.
बरं, आपल्या प्रेक्षकांना आपण काय सांगाल की
तर प्रेक्षकांना एवढंच सांगेन की एवढी चांगली परिक्रमा आपल्याला म्हणजे पुण्य करायला आपल्याला सहज शक्य, पुण्य मिळवायला सहज शक्य आहे. आणि ते आपल्याला म्हणजे ते त्याचा योग लवकर घडवून आणा तुम्ही. आणि जे काही तुम्हाला मार्गदर्शन लागेल तर मग मी नक्की करायला तयार आहे.
तर तुम्ही अवश्य सगळ्यांनी, म्हणजे ज्यांना जायचं त्यांनी जावा, मी मार्गदर्शन करेन.
ओके, धन्यवाद.
नमस्कार.
आपण आता हे जे नर्मदा परिक्रमा केली पूर्ण, त्यावर आपण एक कविता सुद्धा केलेली आहे, आपण थोडीशी वाचले तर आवडेल आम्हाला.
हो, चालेल. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. पायी नर्मदा परिक्रमा करण्याची मनी होती आस, लागलीच इच्छापूर्ती पूर्ण झाली की हो खास. नर्मदे हरचा मुखी करीत चाललो गजर, मैयाची आमच्यावर सतत प्रेमळ नजर. तामनकरांच्या कन्या रानडे गोरांची स्नुषा, नित्य पाहू लागली प्रसन्न हसरी उषा. हिरवे कंच पांघरून वसुंधरेवर पसरले, हे पाहता पाहता आमचे देहभान की हो विसरले. मैयाच्या कुशीत पौराणिक तीर्थक्षेत्रे वसली, होती नशिबी आमच्या म्हणून ती दिसली. मैयाजी बाबाजींची वाटेत मदत होती मिळत, निर्मळ भावाभावांची नाती गेली विणत. वाटेत मिळत गेली चिंचा पेरू बोरं, ओट्यात वेचून घ्यायचो लहान होऊन पोरं. अन्न वस्त्र निवाऱ्याची कधीही नाही झाली भ्रांत, त्यामुळे मैयाच्या कन्या झाल्या भलत्याच शांत. अधुरे माहेरपण मैयाकडे पूर्ण झाले, मैयाचा निरोप घेताना मात्र ऊर भरून आले. मैयाचे प्रांगण झाले की हो माझे माहेर, यशस्वी पायी परिक्रमेचा ओटीत घातला माझ्या आहेर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
खूपच छान, धन्यवाद. आपण खूप छान माहिती दिली, धन्यवाद.
नर्मदे.